कशी साडी आहे बघू. बघा, मस्त छान साडी आहे.
छान साडी.
कलर पण मस्त आहे. नाही, करणचा फ्रेंड, मित्र, खास मित्र आहे हा. तर आम्हाला आमंत्रण दिलंय. बघा कशी ते नाव त्याचं सिद्धेश.
सगळ्यांचे दिले.
आणि ह्यो आपला नवरदेव सिद्धेश. सिद्धेश हाय. लग्न आहे आता 15.
Hello guys, welcome back to Sanskar Patil vlogs. आणि आता वाजले दुपारचे 2 आणि इथं बघा, आज आहे पहिला गुरुवार. इथं मम्मी बसले कापाला भाजी.
तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे.
पहिला
इथं बघा ताईने मस्त.
आणि इथं मम्माने मांडलं इथं लक्ष्मी.
तर इथं भाजी घेतली मी बघा, भेंडी कापायला, मिरची तळायला. इथं मामा पण बनवते अजून भाजी आतमध्ये.
तर आज आहे पहिला गुरुवार आणि इथं मम्मा सकाळपासून कामं करते. तर आता काय घेतलं बनवायला?
काय घेतलं अजून करायचं आहे चालू.
काय?
भाजी.
कसली?
एक कोबी, चणा डाळ आणि बटाटा आणि चवली, वांगा, बटाटा.
बरोबर.
आणि भेंडी, मिरची, अजून पापड, लोणचा.
जाम काय पण आज जेवायला.
बराच आहे.
हो, आता मम्मी बघा कशी बसलंय सोलत.
या गाई, तुम्ही पण आमच्या इथे जेवायला गुरुवारी, दर गुरुवारी या. 4 गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातलं. चारही गुरुवारी या आमच्या इथे पाय करायला आणि जेवायला.
बघा, इथं मांडलंय मम्माने. चला, नंतर भेटू. तर बघा, तिथं मम्मी सोबत बसले कापाला भाजी, भेंडी कापाला.
आमच्या इथं बाबीचा फोन.
आणि तिथं भाभीचा कॉल आलेला आहे, दादा बोलतोय.
लाडूला दाखव.
कापा भाजी. आणि चला, आता आपण संध्याकाळी भेटू.
आता मम्मा बघा पीठ कालवते इथं भजी करायची आपल्याला, गरम गरम भजी. किती वाजले आता? <laughs> यांचा घड्याळ बघ.
किचन मध्ये घड्याळ. मी इथं घेतलात मिरची भजी, मिरची भजी. इथं रवा बनवला प्रसादासाठी, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, गरमागरम रवा शिरा.
ओहो, मस्त.
हे बघा, आताच झाला. आता जेवण तिथं झालंय सर्व आपलं रेडी झालंय.
हे बघा जेवायला सगळा याच्यात.
याच्यात भाजी आहे, ते दाखवते मी.
दाखव.
तर बघू शकता, याच्यात आपण डाळ बनवलाय मस्त की. बघा, उपवासाची. आता थंड झाले, नंतर गरम होतं. मिरच्या, भेंडी आणि इथं राईस, इथं भाजी आहे चवळीची, इथं भाकरी आहेत, लोणचा, पापड सर्व आहे. या जेवायला तुम्ही आमच्या इथं. हा, लोणचा नाही, लोणचा आणायला लागेल.
रोशनी अमेझॉन घरगुती लोणचा मस्त लागतो तो.
मस्त लागतं. तिला लोणचं घेऊन ये कुंजा, लोणचं घेऊन ये पटकन. जेवायला ये. लोणच्याची बरणी आण.
जेव्हा ब्लॉग पडेल तेव्हा ते बघतील.
बघ, तेव्हा तरी बघ, लोणचं घेऊन ये एकदा पुढच्या गुरुवारला.
लोकांना आधी सांग तिला.
किती तापत. आता आम्ही तवा ठेवतो तापत भजीसाठी, मिरची भजी.
फॅन बंद कर बस.
तर चला काय, आता संध्याकाळ झालेली आहे आणि किती वाजला? 8.
हो, 7:30.
7:30 वाजलेले आहेत.
हा, आता भेटले आता आरती.
8. आणि इथं पप्पा बसलेले आहे आता पाय पडायला लक्ष्मीचे.
आरती. काम होशी आल्यात संध्याकाळी. आता आरतीचा टाइम झाला आमचा.
बघ, आता पाया पडते, संध्याकाळ झाले आणि आता आरतीचा टाइम झाला. तर बघ, इथं सर्व आलो आम्ही.
आता आम्ही आरती घेऊ.
मम्मा.
जेवण बिवण शिजले आपलं सगळं.
नमस्कार.
खाना खाने को आओ.
हा, इथं पप्पा बसले पाय पडायला.
या जेवायला.
तर चला, आता आपण आरती करून घेऊ.
सुख करता
रवा नाही मिळाला.
त्या टेकले त्या प्रसादात.
इथं मोठा पप्पा आलेला आता.
आरती घ्यायला त्या बघायचं तुम्ही आरती घ्या.
चला आरती जा.
चला खाली
नाही द्या, त्या पण नको.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, नुरी तुझी प्रेम कृपा दयासी, सर्वांगी सुंदर उठते दुरासी, कंठी झलके माल मुक्ता फलासी.
करता वार्ता.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मासे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भारा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल.
ते कालावल्या
गाईज, आरती झालेली आहे आणि चला आता आरती घेऊ
चला आरती घेऊ आपण.
बंद कर
आणि बसू जेवायला आता.
तो बंद तो
जा आरती.
असं खरीवला ना तो परत जशीच तशीच झाली.
तर आता मस्त जेवायला शिजलेलं आहे, चला पटकन जेवून घेऊ.
छोटा मस्त भूक लागली, काहीच नाही खाल्लं सकाळपासून.
दाल भात दाखवलंय ते बघ.
सेम, मी पण काही नाही खाला, माझा पण उपवास होता.
उपवास होता.
खाली घेतले.
चला बघू जेवायला काय काय आहे. हे बघा, अजून इथं भज्या तलतान.
भजी टेकले ना बंद केलंय.
शिजला का?
काय केलं अंजी.
तर बघा, इथं सर्व जेवण शिजलेलं आहे.
का?
आता आपण जेवायला घेऊ.
गरम करते.
चलो.
चलो खाना खाय बो.
आता पाय पडतंय, पाय पडा.
पडलो पाया. प्रसाद घे, प्रसाद घे,
टिकली कोण लावेल?
मी काय मी पाय पडते
टिकली.
प्रसाद घे.
परत संध्याकाळचा. मगाशी पडले हो, सकाळी.
बस.
बघा, इथं मम्मी पाय पडतंय.
सकाळी पडलेली मी. आता संध्याकाळची आरती झाली ना आपली.
पडा.
दे ना बापू.
बघा, मम्मी पाय पडतंय.
देवाची
प्रसाद, प्रसाद.
देव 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 मला.
संस्कार.
मेरे बच्चों को दिया.
यस यस, दिया दिया.
जय लक्ष्मी माते की जय. जय देव जय देव जय लक्ष्मी माते प्रसन्न
ते
नाही गाई बघू शकता, आता आम्ही गाईला नैवेद्य देऊन येतो. दर गुरुवारी आम्ही गाईला नैवेद्य देतो. चला.
चला.
काय नाही.
चला, ते नको, गायला नैवेद्य देतो.
गायला देताना नाही का?
माझा मोबाईल देतो. बाय. माझा फोन याला देते आवाज सरकारला वेटिंग. इथं लॉक आहे बघा. आता आम्ही गाईला नैवेद्य द्यायला आलो. तिथं गाई आहे, तिथं ते बाजूला. इथं आरती चालू आहे. मंदिर आहे शंकराचा, चिकनेश्वर मंदिर. हा आपला नैवेद्य, तुळशी नाही तर वेटिंग.
सो आता आम्ही इकडे जेवायला बसलोय. इथं बघा, संस्कार पण जेवायला बसलोय. आम्हाला दोघांना भूक लागले, उपवास होता ना आमचा, म्हणून. चला या जेवायला तुम्ही पण. जेवलास? जेवला पण तो. तर आता इथं मम्मी सत मम्मा सत बसल्यात जेवायला, उपवास सोडतात बघा.
तर गाईज बघू शकता, इथं कुंजू आले पाय पराला. हे बघा, पाय पडतात. कुंजू, काय आणले बाप्पाला? बुलबुले. बघा, बुलबुले आणल्यात बनवून. झाला पाय पण तुझा? हा बघ कसा, बघ कुंजू आमचा पाय पडतो बघ. आता हलणार नाही आणली. आता आज बेस हालू नको. प्रसाद देते तो, प्रसाद प्रसाद द्यायला राहिला वाटाला आता. पप्पाला पण दे प्रसाद. नाही दे, भरीन ठेव. तिथं मान्य पण आले. मान्य पाय पडून झाला ना मान्य तुझा? आता जेवायला थांबा. हा जेव. सर्व इथं बसले. दादा पण पाय पण झाला ना? जेव आता. प्रसाद घे तुला. ए, पप्पाला प्रसाद दे, पप्पाला प्रसाद दे ना. हे बघा आमची देवी.
बस घे पाणी.
ह्यो आमचा ह्यो भरजी आला. अंगण येऊन दे भगत, येऊन दे अंगण. देवी येऊन दे अंगण. ए भगत, ए बघ बघ, पुजारी बा आमचा. सगळं घेतला आता या पुजाऱ्यानी. हे बघा, हे बघ बघ बघ. आता हलणार नाही आणशी देवीच्या जवळशी. चला नंतर भेटू. तर हा जेवत नाही. हा बघा पूजा चालू. जेवलाय का यो? नाही, मग भरव त्याला. याला आता येर देवीचा. आता जेवणार पण नाही बघा.
उत्तर पूजा
तिथं <laughs> पूजा करीत बसल. जेवशील कधी कुंजू? जेवशील कधी? हे बघ, इथं मम्मी पप्पा बसलेत बघा जेवायला. हे बघ, इथं मान्य पण बसले जेवायला.
उत्तर पूजा घेतो.
चला जेवून घ्या सगळी. याला नको जेवान, हे पूजा करतोय.
बघ.
ए कुंजू, कुंजू, जेवायचं नाही तुला का? का जेव जा लवकर. नाही बघ बघ.
चटका लागल, चटका लागल तो.
तर नंतर जेवा. चला बाय.
तर बघा, आता सिद्धेशचं लग्न आहे, तर आमंत्रण आले आहेत तर सर्व त्यांचे मम्मी पप्पा. हे बघा, हे बघा, ह्यो आपला नवरदेव सिद्धेश. सिद्धेश, हाय. लग्न आहे आता 15 तारखेला आहे लग्न, तर आमंत्रणसाठी आले आहेत. हे बघा, हे बघा सिद्धेशची पिवशी. हे बघा सिद्धेशचं नाव. येऊ डिसेंबरची 15 तारीख नक्की. चला. तर गाईज, बघू शकता, आता लग्न आहे. करणचा फ्रेंड, मित्र, खास मित्र आहे हा. तर आम्हाला आमंत्रण दिलंय. बघा कशी पिवशी, नाव त्याचं सिद्धेश.
सगळ्यांचे दिले.
बघा, सगळ्यांना दिले. एक ही करणची आहे, ही माझी, ती ताईची, एक कुंजावर आहे बघा, कुंजावर पण आहे.
ती सविताची, एक तेजूची.
तेजूची. हा. ताईची ना करणची एक एकच आहे ना? हा.
दाखव साडीले.
हे बघा, तर त्याचं लग्न आहे 15 तारखेला आहे बघा.
ही आमची आहे.
15 डिसेंबरला. तर आमंत्रण आले, बघू आपण काय आहे.
चौघीला दिले. लग्नाला बोलवले, सगळी जा.
सगळे जायचं लग्नाला.
हा.
पनवेलला लग्न आहे, रिसॉर्ट मध्ये आहे. तर मला कशी साडी आहे बघू. बघा, मस्त छान साडी आहे.
छान साडी.
कलर पण मस्त आहे. आणि काय आहे, टॉवेल आहे यांना. हे टॉवेल दिलंय.
त्यांचे टॉवेल आहे?
टॉवेल पण दिलंय बघा लग्नासाठी. तर आम्ही 15 तारखेला लग्नाला जाऊन कोणाचे केक ऑर्डर घेणार नाही आता.
हा.
लग्नाला जाऊन आलो.
14 तारीख, 15 तारीख ऑर्डर नाही.
हा. चला, या तुम्ही पण लग्नाला. चला, बाय.
मी पण जाऊ बोलतो. मी येऊ? तुला जायचंय? हा, जा.
हा. चला, मस्त आहे.
यांचं दाखवू?
त्यांचं बी आहे बघा.
सेम आहे ते. सेम.
ही तेजूची, त्या सविताची, या ताईची आणि या प्राचीची सुनबाई.
हे बघ.
ताईची आणि सुनबाईची.
हे बघ, जोडी लावले.
चला.
गहू ना.
आजचा ब्लॉग इथं एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग आजचा आवडला असेल, देवीचा आपला महालक्ष्मी पहिला पहिला गुरुवारचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
कुंजी, बाय कर.
या लग्नाला.
बाय कर.
सिद्धेशच्या.
बाय बाय कर ना.
हळदीला या.
बोलतो. याला पण बोलावलं लग्नाला.
याला पण बोलवले, चिंडूला, चिंडूला.
हे बघ, पत्रिक पण आहे.
मामीला पण बोलवले, मामी या बोलते.
चला.
शूटिंग करायला.
चला, ठेवा आता, आम्ही ठेवतो.
शादी पे.